पुणे ते कोल्हापूर महामार्गावर टोलवसुली बंद, राजू शेट्टी यांची मागणी. कार्यवाही न केल्यास अवमान याचिका दाखल करण्याचा इशारा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पुण्यापासून कोल्हापूर आणि कागल ते बेळगाव हद्दीत टोल वसुली बंद करण्यासाठी कायदेशीर नोटीस राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला पाठवली आहे. येत्या आठवड्याभरात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याबाबत कारवाई न केल्यास पुढील आठवड्यात अवमान याचिका दाखल करणार असल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. राजू शेट्टी म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पुणे ते कोल्हापूर व कागल ते बेळगाव या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावर वाहनधारकाकडून टोल वसुली करता येणार नाही. काल याबाबत मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या तातडीने दोन्ही महामार्गावरील टोल बंद करण्यात यावे याबाबत कायदेशीर मार्गाने नोटीस दिली आहे. येत्या आठवड्याभरात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याबाबत कारवाई न केल्यास पुढील आठवड्यात अवमान याचिका दाखल करणार असल्याचे शेट्टी यांनी म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे रस्त्याच्या खराब स्थितीबद्दल एन एच ए आयवर कठोर टीका केली. अलीकडेच याच रस्त्यावर बारा तास वाहतूक कोंडी झाली आहे. मंगळवारी निकाल देताना खंडपीठाने एन एच आयच्या दोन्ही याचिका फेटाळून लावल्याचे स्पष्ट केले. एखाद्या व्यक्तीला रस्त्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी बारा तास लागतात, तर एकशे पन्नास रुपये का द्यावे? ज्या रस्त्याला एक तास लागण्याची अपेक्षा आहे त्याला आणखीन अकरा तास लागतात आणि त्यांना टोलही भरावा लागतो, असे सरन्यायाधीश गवई यांनी म्हटले आहे. न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांनी या मार्गावरील वाहतूक कोंडीच्या माध्यमाच्या वृत्ताचा संदर्भ दिला आणि सांगितले की दोन्ही न्यायमूर्तींनी वैयक्तिकरित्या या मार्गाचा कोंडीचा अनुभव घेतला आहे. गवई यांनी टिप्पणी केली की राष्ट्रीय महामार्गावरील गटारे, खड्डे आणि वारंवार होणारी वाहतूक कोंडी ही अकार्यक्षमतेची चिन्हे आहेत.